नमस्कार, Monika's Corner Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पहिला श्रावण सोमवार विशेष कांदा लसूण विरहित अगदी 1.5 ते 2 तासात बनणारी मस्त अशी सात्विक व्हेज थाळी. खूप साधी सोपी सिंपल आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं कुकरमध्ये वरण लावत आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मी इथं घेतलेली आहे. जेवढी डाळ आहे त्याच्या डबल मी इथं पाणी घातलेलं आहे. सोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1 पोह्याचा चमचा तेल घालून मीडियम गॅसवर याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर गोडामध्ये आपण बनवत आहोत इथं तांदळाची माझ्या पद्धतीने एकदम सोपी खीर. 2 चमचे तांदूळ पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. नॉर्मल पाणी मी वापरले. सगळ्यात पहिल्यांदा थाळी बनवायला आल्यानंतर तांदूळ भिजवायचे आहेत, त्यामुळे आपल्याला नंतर खीर बनवताना सोपं जातं. छान अशी मला बाजारात शेपूची भाजी मिळाली होती, जी खूप माझ्या आवडीची आहे. नवीन नवीन सीझनला आल्यानंतर कवळी कवळी भाजी मला खूप आवडती. ती बारीक चिरून 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपल्या इकडे वरणाच्या सुद्धा शिट्ट्या झालेल्या आहेत. कढई ठेवलेली आहे. साधी सोप्या पद्धतीने शेपूची भाजी, तेल टाकायचं, जिरं मोहरी छान कडकडलं की स्वच्छ धुतलेली शेपूची बारीक चिरलेली भाजी घालायची. मुगाची जी आपले सालट्यावाली डाळ आहे ती मी एकदा दोनदा अशी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. ती चुरी यामध्ये घालायची, खूप छान लागते चवीला. 1 चमचा लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घालायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. एक अर्धी वाटी मी इथं पाणी घातलं आहे आणि 10 मिनिटासाठी भाजी स्टीम करून घ्यायची. तोपर्यंत आपण इकडं आपलं कुकर उघडून घेऊया. डाळ छान शिजून तयार आहे. मला वरण नेहमी साधं सोपं सिंपल आवडतं, बिलकुल यामध्ये मसाले आवडत नाहीत. त्यामुळे थोडंसं तेल, जिरं, मोहरी, हिंग, तडतडलं की कढीपत्ता आणि लाल मिरच्या घालून वरण घालायचं. अगदी साधं सोपं सिंपल पण अप्रतिम लागतं हे चवीला. उकळलं की हिरवी कोथिंबीर घालून सर्व करायचं. गरमागरम वरण तयार आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारात कांदा किंवा लसूण खात असाल तर यामध्ये लसणाची फोडणी घाला, ती सुद्धा खूप छान लागते. भाजी सुद्धा आपली भाजीतलं पूर्ण पाणी आटलं आहे, भाजी छान शिजली आहे 10 मिनिटात. 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं. अजून 2 मिनिटवर हिला या प्रकारे झाकून 2 मिनिटं शिजू द्यायचं. तोपर्यंत मी तोच कुकर मस्त धुवून घेतलेला आहे. अर्धी वाटी तांदूळ छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा. त्यामध्ये 1 वाटी पाणी, चवीनुसार मीठ, तूप घालून छानपैकी भाताच्या 2 शिट्ट्या आपण मीडियम गॅसवर इथं काढून घ्यायच्या आहेत. आपली भाजी परफेक्ट इथं शिजून तयार आहे. मस्त वास सुटला होता. माझी सगळ्यात आवडीची ही भाजी आहे. ही भाजी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही या जागी गोबीची भाजी, वांग्याची भाजी, सुकी बटाट्याची भाजी जी तुम्हाला हवी ती करू शकता. आता आपण इथं मस्तपैकी पकोडे बनवणार आहोत, भजे जे की बटाट्याचे आहेत. सगळ्यात साधे सोपे सिंपल आहेत. 2 उभे थोडेसे लंबट बटाटे घ्यायचे, साली काढून इथं पातळ त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. चकत्या केल्यानंतर त्या पाण्यात ठेवायच्या म्हणजे त्या लाल पडत नाहीत.
बेसनचं पीठ किंवा जे बॅटर आहे ते अगदी सोपं आहे. 4 चमचे बेसन पीठ, त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलं आहे, हळद, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा लाल तिखट, ओवा आणि एकदम चुटकीभर असा आपण खाण्याचा सोडा घातलाय. पाणी घालून जसं आपण नॉर्मल भज्याचं बॅटर बनवतो तसंच बनवायचं, खूप पातळ नाही बनवायचं. अगदी सोपे हे भजे बनतात पण चवीला एकदम अप्रतिम लागतात. यामध्ये कांदा लसूण आपण काहीही वापरलेलं नाही. हे पीठ मी 5 मिनिटांसाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवले. तोपर्यंत आपल्याला चपात्या बनवायच्या आहेत. त्याचं मी इथं कणिक मळून घेत आहे. कणिक थोडीशी जर तुम्ही 15 मिनिटं आधी मळून ठेवली तर चपात्या खूप मऊसूद बनतात. कणिक मळून झाल्यानंतर इथं आपण गरमागरम हे पकोडे किंवा भजे तळायला घेणार आहोत. या प्रकारे बटाट्याची चकती घ्यायची, पिठामध्ये बुडवून मस्तपैकी गरम तेलात तळून घ्यायची. असे सुद्धा तुम्हाला 5 मिनिटात कुठले जर भजे खायचे असतील तर हे खूप साधे सोपे सिंपल लागतात आणि बनवायलाही सोपे आहेत. या प्रकारे मस्त तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पण बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत त्या होईल तेवढ्या पातळ करण्याचा प्रयत्न करायचा. इथं माझा छोटा मुलगा माझी मदत करायला आलेला आहे. त्याला सुद्धा या प्रकारे बटाट्याच्या चकत्या पिठामध्ये बुडवून तेलात सोडायच्या होत्या. खूप वेळ आमच्या दोघांचं हे गहन डिस्कशन चालू होतं, पण त्यात काही तो यशस्वी झालेला नाही. त्या प्रकारे आमचे मायलेकराचे असे मस्त इथं भजे बनवणं चालू होतं. गरमागरम भजे बनवल्यानंतर आता आपण वळणार आहोत आपल्या खिरीकडे. तांदूळ अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, तांदूळ छान भिजून तयार आहेत. या प्रकारे तांदूळ भिजवून केलेली खीर मला खूप आवडते, जी की बनवायलाही सोपी आहे आणि कुठल्याही खिरीला मागे टाकेल अशीही बनते. भिजलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालायचे, 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि मिक्सरला रवाळ याची पेस्ट वाटून घ्यायची. जसं आपलं रव्याच्या टेक्स्चर असतं तेच बनवून घ्यायचं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये भांड्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, जे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स आहेत ते घालायचे. मी इथं बारीक कापलेले बदाम, मनुके घातलेले आहेत. मनुका कुठल्याही फोडणीमध्ये तेलामध्ये नेहमी कापून घाला, नाही तर तो फुटून अंगावर येऊ शकतो. पिस्तेचे बारीक कातरणं मी यामध्ये घातलेले आहेत, चारोळी घातलेली आहे थोडीशी. ड्रायफ्रूट्स छान तुपामध्ये भाजल्यानंतर मी 1 वाटी इथं दूध घातलेलं आहे. दुधाला थोडीशी दूध गरम झाल्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं तांदळाचं मिश्रण आहे ते घालायचं. मी पूर्ण मिश्रण इथं घातलेलं नाही, थोडंसं बाजूला ठेवलंय. तांदळाचं मिश्रण घातल्यानंतर एक 3-4 मिनिट त्याला कंटिन्यू हलवायचं, नाही तर ते बुडाला चिकटू शकतं. त्यानंतर मी आणखी इथं 1.5 वाटी म्हणजे टोटल मी इथं 2.5 वाटी दूध घातलेलं आहे. चवीनुसार साखर घालायची. मी 6 ते 7 चमचे घातली. मला खूप गोड खीर आवडत नाही, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडी चव बघून घालू शकता. त्यानंतर 10 मिनिटं याला शिजवल्यानंतर असं मस्त घट्ट असं खिरीचं टेक्स्चर बनून तयार होतं. इतकी सुंदर आणि सुरेख साधी सोपी सिंपल ही खीर लागते. तुम्हाला जर वाढून घ्यायला जेवायला थोडासा वेळ असेल तर तुम्ही या खिरीला थोडा वेळ थोडं पातळ बनवून ठेवा किंवा पाणी थोडं एक्स्ट्रा घाला. गरम गरम जर वाढायची असेल तर घट्ट तुम्ही ठेवू शकता, कारण थंड झाल्यावर तांदळाची खीर खूप घट्ट बनते. त्यानंतर आपलं पीठ मळलेलं तयार होतं. मी मस्त इथं आपल्या घडीच्या चपात्या बनवत आहे.
साध्या सोप्या सिंपल, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये वेळ असेल तर पुऱ्यासुद्धा तळू शकता, पण उपवासाला पुऱ्या किंवा तेलकट खूप जर खाल्लं तर पाणी पाणी होतं, त्यामुळे शक्यतो मी हे टाळते. छानपैकी पटापट पटापट मी इथं चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. या प्रकारे जर तुम्ही आलटून पालटून वेळेचा वापर करून जर थाळी बनवली तर स्वयंपाकाला काहीही वेळ लागत नाही. जर तुम्ही नवीन असाल, स्वयंपाक शिकत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. माझ्या पद्धतीने मी जेवढं होईल तेवढं व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. छानपैकी आपल्या मस्त टम्म फुगलेल्या इथे चपात्या तुम्ही बघू शकता तयार आहेत. आता छान आपली जी सात्विक थाळी तयार झालेली आहे ती आपण वाढायला घेत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपलं तडका दिलेलं वरण, आपली तांदळाची खीर, शेपूची भाजी, भात, सोबतच गरमागरम आपण तळलेले बटाट्याचे भजे. बाजारात मला एकदम छोटासा मुळा मिळाला होता. आमच्याकडे म्हणतात की श्रावणी सोमवारी एक तरी मुळ्याचा तुकडा खाल्ला पाहिजे. मी सॅलेडमध्ये इथं मुळा आणि काकडी ठेवली आहे. गरम गरम चपाती, लिंबू आणि तुळशीचं पान ठेवून आपली छान सात्विक थाळी कांदा लसूण विरहित तयार आहे. ही शेपूची भाजी, वरण भात, खिरीचं कॉम्बिनेशन मला खूप आवडतं. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका तुम्हाला ही थाळी कशी वाटली. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.